नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी रावस घेतलेला आहे आणि रावस साफ करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आज रावस आपण फ्राय कसा करणार तो बघणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हे रावस घेतले, त्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्यासाठी मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. मी जवळजवळ हे अर्धा लिंबूचा रस काढून घेतलेला आहे, तो आपण घालूया. आलं लसूण पेस्ट आहे ही मी दीड चमचा घालते. मी आज जे रावस करणार आहे फ्राय तो हिरव्या वाटणार करणार नाही आहे, आलं लसूण पेस्टवर करणार आहे. अशा पद्धतीने सुद्धा खूप छान लागतो. आणि घरगुती मसाला तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. मी दोन चमचे घातलेला आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे, चवीनुसार मीठ. आणि हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व मसाला हा व्यवस्थित ह्या माशांना लागला पाहिजे. सर्व मसाला आहे ना हा व्यवस्थित लावला माशांना का खूप छान टेस्ट लागते. बऱ्याचशा व्हिडिओ ना मी अपलोड केल्या आहेत आपल्या चॅनलवर, त्याकरता तुम्ही जाऊन चॅनलवर तुम्ही ह्या बघू शकता. म्हणजे पाटील किचन अँड ब्लॉग हे चॅनल आपलं आहे, तुम्हाला तर माहिती आहेच, पण त्याला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल पण आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपले जेव्हा जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो ना त्या तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. आता अशा पद्धतीने मी हा सर्व मसाला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता एक दहा मिनिटासाठी मी हे मॅरिनेट करून ठेवणार आहे. दहा मिनिटं झालेत आणि मासे देखील मॅरिनेट करून झालेले आहेत. आता ह्यावर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या कोथिंबीरचा सुवास खूप छान माशांना उतरतो. आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते. सर्व माशांना मी कोथिंबीर व्यवस्थित लावून घेतली आहे, दिसायला सुद्धा खूप छान वाटते. अशा पद्धतीने कोथिंबीर लावली का माशांना टेस्ट खूप छान येते फ्राय करताना. आता मी फ्राय करण्यासाठी रवा घेतलेला आहे, जो बारीक असा रवा आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची आहे. ह्यामध्ये मी अर्धा चमचा मिरची पावडर घालणार आहे. फ्राय करण्यासाठी मी मिरची पावडरचा वापर केला आहे आणि चवीनुसार थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. ह्या अगोदर आपण मीठ घातलेलं आहे मॅरिनेट करण्यासाठी. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण कोटिंग केलं ना का कलर खूप छान येतो. आता हे सर्व मिक्स केलं आहे. आता आपण एक एक माशांना लावून घेऊया. व्यवस्थित आपल्याला हे कोटिंग करून घ्यायचं आहे.
आता हे व्यवस्थित मी कोटिंग करून घेतले आहे. आपण कोटिंग केल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि बाकीच्या सर्व माशांनासुद्धा कोटिंग करून घेऊया, जेणेकरून काय होतं आपल्याला मासे तळण्यासाठी वेळ लागत नाही. मग अशा पद्धतीने आपण रेडी करून ठेवायचं. सर्व माशांना मी कोटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. फ्राय करण्यासाठी मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे तेल. आता हे एक एक पीस आहे आपण तेलावर फ्राय करून घेऊया. मीडियम गॅस ठेवून मी एक दोन मिनिटांसाठी हे मी फ्राय मासे आहेत हे फ्राय करून घेते. आता एक साईडने फ्राय झालेत का आपण बघूया. मस्त एक साईडने फ्राय झालेले आहेत. आता मी सर्व मासे आहेत हे पलटी करून घेतलेले आहेत. आता आपल्याला थोडंसं पुन्हा बाजूने आपल्याला तेल घालायचं आहे आणि पुन्हा आपण व्यवस्थित हे मासे फ्राय करून घ्यायचे आहेत. कुठलेही तेल आहे ना हे बाजूने आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून हे आपण जेव्हा तेल टाकतो तेव्हा तवा गरम असतो आणि त्या तव्याभोवती आपण तेल टाकल्यानंतर ते गरम होते. डायरेक्ट आपण माशावर म्हणजे फ्राय करताना माशांच्या वरती हे आपल्याला तेल टाकायचं नाही आहे, कारण हे कच्चं तेल असतं. आता हे व्यवस्थित मी एक दोन मिनिटांसाठी पुन्हा हे मासे आहेत हे फ्राय करून घेणार आहे. अधूनमधून मी पुन्हा पलटी करून हे मासे आहेत ते व्यवस्थित फ्राय करून घेते. मासे आहेत मस्त मी दहा मिनिटांसाठी मंद आचेवर व्यवस्थित हे फ्राय करून घेतलेले आहेत आणि फ्राय देखील खूप छान झाले आहेत. अधूनमधून हे तेल आहे आपलं म्हणजे तव्याला हे कॉर्नरला येऊन राहतं, त्यामुळे अधूनमधून तवा असा सारखा करायचा जेणेकरून हे तेल आहे सर्व माशांना व्यवस्थित लागलं पाहिजे. आता मी दोन वेळा पलटी करून हे व्यवस्थित मासे फ्राय करून घेतलेले आहेत आणि पुन्हा आता फ्राय करून आपण गॅस बंद करूया. आणि खूप छान असे दोन्ही साईडने मासे फ्राय झालेले आहेत. तर मसालेदार असा रावस आपला फ्राय झाला आहे आणि चवीला एक नंबर लागतो. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा आणि कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. हा मासा आहे ना तुम्ही डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा कुठलाही आपण कालवण किंवा रसा बनवतो त्याच्यासोबत तुम्ही हा मासा खाल्ला तरी खूप छान लागतो.
एकदम कुरकुरीत म्हणजे एकदम कडक असा हा रावस मी फ्राय केला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रावस कसा फ्राय करायचा तो दाखवला आहे. कसा वाटला व्हिडिओ तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा रावस कसा फ्राय करायचा तो माहिती पडेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. असेच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. तर आजची सर्वात टीप म्हटली तर मी हा मासा जो फ्राय केला तो कमी तेलामध्ये फ्राय केला आहे आणि चवीला खूप छान लागतो की भरपूर तेल पाहिजे असं काही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि ज्यावेळेस आपण तव्यामध्ये नंतर तेल टाकतो त्यावेळेस तव्याच्या भोवती टाकायचं आहे, एकदम माशांच्या वरती कधीही तेल टाकू नये, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे.